देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईत लवकरच पहिली भुयारी रेल्वे मार्गिका उभी राहण्याची शक्यता आहे. मध्य रेल्वे आणि मुंबई रेल्वे विकास महामंडळ यांच्या संयुक्त बैठकीत परेल करी रोड ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस याच दरम्यान भुयारी मार्गिका तयार करण्याचा विचार सुरू आहे. ही योजना मध्य रेल्वेच्या पाचव्या आणि सहाव्या मार्ग विस्तार प्रकल्पाचा भाग आहे. या प्रकल्पाचा दुसरा टप्पा सात पूर्णांक चार किलोमीटरचा असून परेल ते सी एस एम टी दरम्यान आहे. तर पहिला टप्पा जो कुर्ला ते परेल दरम्यान दहा पूर्णांक एक किलोमीटरचा आहे, जो सध्या कामात आहे. योजनेनुसार भुयारी मार्ग तयार केल्यास जमीन संपादन आणि पुनर्वसनासारख्या मुख्य अडचणी टाळता येणार आहेत. मेट्रो तीन सारख्याच पद्धतीने रेल्वे हा मार्ग जमिनीखाली नेण्याचा विचार करीत आहे. त्यामुळे प्रकल्पाची अंमलबजावणी अधिक सुलभ होण्याची शक्यता आहे. योजनेचा सर्वात गुंतागुंतीचा भाग म्हणजे पी डिमेलो रोड परिसर. येथे आधीच मेट्रो लाईन अकरा आणि मेट्रो तीनचे सी एस एम टी स्थानक उभारण्यात येत असल्यामुळे प्रस्तावित रेल्वे भुयारी मार्गाचा समन्वय साधणे आव्हानात्मक ठरेल. जर भुयारी मार्गाला मंजुरी मिळाली तर प्रकल्पाचा एकूण खर्च सुमारे तीन हजार कोटींवर जाण्याची शक्यता आहे. मूळतः दोन हजार आठ मध्ये हा प्रकल्प आठशे नव्वद पूर्णांक एकोणनव्वद कोटींमध्ये मंजूर झाला होता. नंतर तो एक हजार तीनशे सदोतीस कोटींवर सुधारित करण्यात आला. आता मात्र हा आकडा तिप्पट होण्याची शक्यता आहे. सात पूर्णांक चार किलोमीटरचा हा भुयारी मार्ग सुमारे वीस ते पंचवीस मीटर जमिनीत खोल असणार आहे. हा मार्ग विद्यमान रेल्वे मार्गाशी समांतर असेल, मात्र इमारती, रस्ते आणि अन्य पायाभूत सुविधांना टाळून असेल. सी एस एम टी येथे दोन संभाव्य प्रवेश व निर्गम बिंदू तपासले जात आहेत. एक थेट टर्मिनसच्या प्लॅटफॉर्म परिसरात आणि दुसरा पी डी मेलो रोड भागात. सध्या प्रकल्पाच्या तांत्रिक सक्षमता अभ्यास अहवालावर काम सुरू असून अंतिम निर्णय या अहवालाच्या निष्कर्षावर आधारित असेल. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.